मित्रांनो, नुकतेच maldeev देशातील काही मंत्र्यांनी पंतप्रधान narendra modi व भारतीय लोकांवर वर्णभेदावरून टीका केली. भारतातील अनेक लोक तेथे दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटनासाठी जात असतात. तरीही मालदीवच्या मंत्र्यांनी भारतीय लोकांवर आणि आपल्या पंतप्रधानांवर टीका केली आणि ही टीका भारतीयांच्या जिव्हारी लागली एवढी की बायकॉट maldeev भारतामध्ये ट्रेंड व्हायला लागलं आणि बघता बघता भारतातील अनेक लोकांनी आपल्या मालदीवच्या ट्रिप कॅन्सल केल्या. मग प्रश्न उरतो, भारतामध्ये असे कोणते beach आहेत जेथे आपण मालदीव पेक्षाही चांगला अनुभव घेऊ शकतो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील 5 असे beach बघणार आहोत जेथे आपण कमी पैशामध्ये मनसोक्त आनंद घेऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, MrMarathi या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. नंबर 1, राधानगर beach, Andaman. भारताचा केंद्रशासित प्रदेश असलेल्या अंदमान बेटावर असलेला हा beach भारतातील सर्वात सुंदर beach मानला जातो. तेथे असणारी पांढरी मुलायम वाळू, तळाचा ठाव घेऊ शकणारे निळसर पाणी खरोखरच वेड लावणारे आहे. निसर्गाचे सौंदर्य अनुभवायला येथे जावे. या समुद्र किनाऱ्यावर आपल्याला स्कुबा डायव्हिंग, मासेमारी, सर्फिंग यासारख्या भरपूर गोष्टींचा आनंद तुम्हाला घेता येईल. नुकतेच टाइम मॅगझिनने आशिया खंडातील बेस्ट beach म्हणून या बीचचा गौरव केला आहे. नंबर 2, मेरारी beach, Kerala. Kerala राज्यातील आलेप्पी गावाजवळ हा beach आहे. छोटे छोटे रिसॉर्ट, घरगुती फूड आणि लुसलुशीत वाळू या किनाऱ्याची वैशिष्ट्ये आहेत. चांगली गोष्ट म्हणजे इतर पर्यटन स्थळाप्रमाणे हा beach अद्याप लोकांच्या नजरेत आलेला नाही, त्यामुळे त्याचे व्यापारीकरण पण झालेले नाही. हा beach शांत आणि तणावमुक्त सुट्टींसाठी अगदी योग्य आहे. नंबर 3, बंगाराम beach, lakshdweep. भारताचा दक्षिणेकडील केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप बेटावर हा beach आहे. चंदेरी आणि उबदार वाळू, नारळाची झाडे या किनाऱ्याची वैशिष्ट्ये आहेत. जगातील टॉप 10 किनाऱ्यांच्या यादीमध्ये बंगाराम बीचचा समावेश आहे. पावसाळ्यात या बीचवर जाण्यासाठी हेलिकॉप्टरची सोय आहे. येथील स्वच्छ पाणी आणि रंगीबेरंगी मासे तुम्हाला वेगळाच आनंद देऊन जातात. नुकतेच पंतप्रधान मोदी यांनी या बीचला भेट देऊन फोटो सेशन केलं होतं. तेव्हापासून हा beach चर्चेत आला आहे. नंबर 4, तारकर्ली beach, Maharashtra. आपल्या मालवणमध्ये असलेला हा beach निर्मळ आणि सुरक्षित beach आहे. इथे सूर्यप्रकाशात 20 फुटापर्यंत समुद्र तळ दिसतो. शांत वेळ घालवण्यासाठी तुम्ही निश्चित या बीचला भेट दिली पाहिजे. नंबर 5, कोला beach, गोवा. दक्षिण गोव्यात असणाऱ्या कोला beach बद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. गोव्यातील कानकोना भागात असलेला हा सर्वात सुंदर आणि अनोखा समुद्र किनारा आहे. इथला समुद्र किनारा प्रचंड ज्वालामुखीच्या दगडांनी आणि निळ्या पाण्यासह सोनेरी वाळूने नटलेला आहे. तर मंडळी, तुम्ही कोणत्या बीचला भेट देणार आहात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.